तर बघा, आज आहे ना लसूण लावायचा आहे, त्यासाठी हा गावरान लसूण आहे ना हा काढून घेतला आहे. तर आता याचं आहे ना बेणं तयार करायचं आहे आपल्याला. तर बघा, हा लसूण आहे ना मोठी मोठी गड्डी आहे, याच्यातला लसूण निवडून घ्यायचा आणि त्यानंतर हा लागण करायचा. तर चला आता आपण आहे ना याचं बेणं तयार करून घेऊ.
तर बघा आता इथे ना लसणाचं बेणं तयार केलं आहे. तुम्हाला एक कांडी काढून दाखवते मी. अशा मोकळ्या मोकळ्या कांड्या काढून घ्यायच्या आहे, मोठ्या मोठ्या कांड्या लावायच्या आहे. म्हणजे आपण बेणं जर चांगलं लावलं ना तर आपला लसूण पण चांगला येतो आणि पीक पण जोमात येतं. त्यामुळे ना आपल्याला लसणाचे बेणं तयार करायच्या वेळेस खास काळजी घ्यायची की मोठ्या मोठ्या कांड्या आहे ना ते लावायच्या, बारीक कांड्या लावायच्या नाही. बारीक कांड्या जर लावल्या ना ते उगवायला आहे ना थोड्या कमजोर होतात, लवकर उगत नाही. आणि मोठी कांडी ना ती पटकन उगल्या जाते, तिला ताकद जास्त असते त्यामुळं. आणि चला आता लसूण लावायच्या अगोदर आहे ना तर आपल्याला कोणते खतं टाकायचे ते पण मी दाखवते तुम्हाला. आणि बेणं माझं तयार झालं आहे, पण बेणं लावायच्या अगोदर आहे ना खत कोणतं टाकायचं ते टाकून घेऊ आणि त्यानंतर मग लसूण लावायला सुरुवात करू. पण ह्या वर्षी ना आमचा लसूण खूप लेट झाला आहे लावायला, कारण पाऊस होता ना खूप, त्या पावसामुळे ना वावरात जाता येत नव्हतं, वावरं तयार होत नव्हती, त्यामुळे ना लसूण लावायला पण लेट होऊन गेलं. कारण दिवाळीच्या अगोदरच आम्ही ना लसूण लावत असतो, पण पावसामुळे ना आता डिसेंबर महिन्यामध्ये लसूण लावतोय. पाणी आणि खत जर असला ना आपला लसूण केव्हाही जरी लावला ना तरी पण आहे ना तो चांगला येतो. तर चला आता कोणते खतं टाकायचे ते मी दाखवते तुम्हाला. असा पाचोळा काढून घेतला. त्यानंतर आहे ना इथं आम्ही गांडूळ खताचे बेड लावलेले आहे ना, तिथून मी ना गांडूळ खत घेते मी गमेल्यामध्ये एका. आणि ते गांडूळ खत आहे ना एकदम बारीक चहापत्तीसारखं झालेलं आहे आणि पिकांना पण खूप लवकर लागून जातं ते. तर आता इथं मळ्यात आली आहे गांडूळ खत घेऊन, अगोदर काही टाकलेलं आहे आणि आता हे काही टाकायचं आहे. तर बघा अशा पद्धतीचं गांडूळ खत असतं. आम्ही ना हे गांडूळ खत घरीच तयार करतो, म्हणून आम्ही प्रत्येक पिकाला आहे ना हे खत वापरतो गांडूळ खताचं. आणि हे खत आहे ना खूप पोषक असतं पिकाला, ते गारवा धरून असतं, पाणी पण धरून ठेवतं जमिनीमध्ये, त्यामुळे ना हे गांडूळ खत खूप चांगलं असतं पिकाला. तर हे बघा असे गांडूळ आहे यामध्ये आणि हे गांडूळ आहे ना खत खूप बारीक करतं, तर ते खाली असतात, वरती येत नाही गांडूळं. त्यामुळे ना आता हे बघा इथं आहे ना मी बारीक एकदम चहापत्तीसारखं खत काढून घेतलं आहे. हे खत आहे ना आता आम्ही 8 दिवसापूर्वी टाकलेलं आहे, म्हणून त्यामध्ये पाचोळा आहे, नाहीतर ना पाचोळा पण राहत नाही, पूर्ण प्लेन काळ्या कलरचं होऊन जातं ते खत. आणि आता आपण आहे ना हे गांडूळ खत जर लसणाला टाकलं ना त्याने आपल्या लसणाला कोणते कोणते पोषक तत्व भेटतात ते मी तुम्हाला सांगते. गांडूळ खत आहे ना यामध्ये नैसर्गिक नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश हे भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे आहे ना माती हलकी होते, पाणी धरून ठेवते, ठेवण्याची म्हणजे पाणी धरून ठेवण्याची ना ताकद वाढते आणि लसूण आहे ना पिकाला हिरवळ आणि पिकाची जोम वाढवते.
आणि यानंतर आहे ना राख पण टाकणार आहे. राखीमध्ये पण आहे ना नैसर्गिक पोटॅशियम आणि कार्बन असतं. याने ना मातीची pH संतुलन ठेवतो, कीड रोग कमी होतात आणि लसूण पाकळ्यांची जाडी होते, जे जाड जाड लसूण पाकळ्या होतात. म्हणून आपण आहे ना गांडूळ खत आहे ना आणि राख आहे ना ही टाकीत असतो. या राख खतामुळे ना पिकात जो पीक आहे ना हे जोरात उभं राहतं आणि उत्पादनसुद्धा वाढतं याने आणि क्वालिटीही उत्तम असते. पहिले पूर्वीच्या काळी पण लोक आहे ना राख आहे ना ही लसणाला कायम टाकायचे. गांडूळ खत माहीत नाही पण राख आहे ना ही कायम टाकायचे, कारण आमच्या आजी आई पण आहे ना राख कायम टाकायचे लसणाला. तर लसणाला राख आहे ना राख पण आहे ना असं गारवा धरून ठेवते. राखीना पण आहे ना उत्तम असं आपलं लसूण आहे ना येतो आणि भुसभुशीत जमीन होती राखीना पण. जसे पोषक तत्व गांडूळ खतात राहतात ना तसेच पोषक तत्व राखीत पण राहतात. त्यामुळे ना लसणाला ही राख टाकावी नेहमी. तर चला आता राख पण टाकून घेते मी. राख टाकल्यानंतर आहे ना थोडीशी मेथी आणि कोथिंबीर पण टाकते, कारण लसणामधली मेथीची भाजी ना खायला खूप छान लागते. थोडीशी पातळ उगते ना ती, त्यामुळं एकदम चव भारी लागते त्या मेथीची भाजीची. आणि कोथिंबीर पण टाकते, कारण ह्या दिवसामध्ये कोथिंबीर पण खूप छान उगते, अशी फुटवा करते कोथिंबीर बी. त्यामुळे ना थोडीशी पातळ पातळ आहे ना लसणामध्ये कोथिंबीर आणि धने टाकते, सॉरी मेथी आणि धने टाकते. आणि हे दोन वाफे लावायचे मला लसणाचे, ते खूप लांब लांब वाफे आहे ना, तर एवढे दोन वाफे आहे ना लसूण लावायचं आहे. तर 2 दिवस जाणारच आहे मला हा लसूण लावायला, पण त्या अगोदर आहे ना दोन्ही वाफ्यांमध्ये ना खत टाकून घेते, म्हणजे मग घडी घडी टाकायला नको. खत आणले ना मी इथं, तर गांडूळ खतं बी आणि राखं पण टाकून घेते याला. तर बघा दोन्ही वाफ्यांमध्ये राख आणि गांडूळ खत टाकून घेतलं. त्यानंतर धनं आणि मेथी टाकून घेते. आणि आता धनं मेथी टाकून झाल्यानंतर आहे ना लसूण लावायला सुरुवात करते. तर बघा अशा गही घ्यायची असते आणि गहीमध्ये लसूण लावायचा असतो. तर माझ्या सगळ्या शेतकरी मैत्रिणींना माहिती आहे लसूण कसा लावायचा तो, पण जे शहरामधले आहे ना त्यांना माहीत नाही लसूण कसा लावतात ते, त्यामुळं मी दाखवते का लसूण कसा लावला जातो तो. तर 4 बोटाच्या अंतरावर आहे ना लसूण कांडी ठेवायची आहे, म्हणजे आहे ना अंतर एकदम परफेक्ट राहतं आणि कांडी मोठी होती. तर अशा पद्धतीने ना हा लसूण लावून घ्यायचा असतो, गईमध्येच लावायचा असतो लसूण. आणि जाड्या जाड्या कांड्या घेतल्यामुळे ना आपला लसूण पण आहे ना जोमात वाढतो आणि लवकर असं फुटतो तो. तर कमीत कमी 8 दिवस लागतातच लसूण पातवरती यायला. तर बघा एवढं बेणं तयार करून घेतलं आहे मी. आणि आता हे 2 वाफे लावायचे. तर आता सुरुवातीला पहिला वाफा लावून घेते आणि मी जे जाड जाड बी काढले ना त्यामधून पण आहे ना जाड जाड लावून घेते आणि बारीक असले ना ते पातेल्यात टाकते, म्हणजे घरी भाजीला कामं येतं ते पण.
तर चला, तुमच्याकडे कशी पद्धत असते लसूण लावायची तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्याकडली पद्धत मी तुम्हाला दाखवलीच आहे, लसूण कसा लावतात तो. आम्ही दरवर्षी ना उतरा नक्षत्रामध्ये लसूण लावत असतो, पण ह्या वर्षी ना पावसामुळे उतरा नक्षत्रामध्ये लसूण लावताच नाही आला, कारण जमिनीमध्ये खूप पाणी होतं इथं वावरांमध्ये, ते पाणीच हटत नव्हतं, त्यामुळे ना लसूण लावायला खूप लेट झालं. डायरेक्ट डिसेंबर महिन्यामध्ये लसूण लावायला आला आहे आता हा. आणि बघा अशा पद्धतीने ना लसूण लावून घेते मी. तर आता आहे ना 2 दिवस जाणारच आहे मला हा लसूण लावायला, त्यामुळं आज काय होणार नाही, आज एकच वाफा होईल मला. तर एक वाफा उद्या, कारण इकडची तिकड म्हणजे भरपूर मोठे लांब लांब वाफे आहे ना 2, तर ते 2 वाफे लावायचे. तर आता लसूण लावून घेते मी. तर बघा आज ऊन पण खूप पडलं आहे, कडक ऊन पडेल आहे, पण आता लसूण लावून घेते, कारण आधीचच खूप लेट होऊन गेला आणि आज बंद जर केला तर परत लेट होऊन जाईल, त्यामुळे ना आता लसूण लावून घेते आणि त्यानंतर परत पाणी द्यावं लागेल ना, सकाळची लाईट आहे मग सकाळी पाणी देता येईल, त्यामुळं आता आहे ना लसूण लावून घेते पूर्ण आणि त्यानंतर मग पाणी भरून घ्यायचं. तर एक वाफा झाला तरी एक वाफ्याला पाणी लावून देता येईल, म्हणजे ऊन हटायचा नाही लसूण. आणि आज आहे ना मी एकटीच आहे लसूण लावायला. तर बेणं जर आपण चांगल्या क्वालिटीचं तयार केलं ना तर आपले लसणाची उगवण क्षमतासुद्धा चांगली असते. आणि आपण जर जाड जाड कांडीचं बेणं तयार केलं ना, आपल्या लसणाची कांडी पण जाड येते, म्हणजे मोठी कांडी होती आणि लसूण पण चांगल्या प्रतीचा उगतो. आणि ते रोगप्रतिकार क्षमता त्याच्यामध्ये जास्त असते. रोगप्रतिकार क्षमता असल्यामुळे कीड वगैरे लागत नाही, म्हणजे कीटक होत नाही त्याच्यावर, रोगराई येत नाही लसणाला. आणि आता सध्या आहे ना वातावरण पण खूप बेकार आहे, कारण कधी आभट येतं कधी ऊन पडतं कडक, असं थंडीचं पाहिजे तशी थंडी नाही पाहिजे तसं थंडीचं वातावरण नाही आहे, त्यामुळं लसणाला आहे ना पोषक असं वातावरण नाही आहे. त्यामुळे आहे ना आम्ही ना खतं टाकले, म्हणजे खतांनी ना आपल्या लसणाला आहे ना पोषक तत्व भेटल आणि लसूण आहे ना हा चांगल्या प्रतीचा येईल, म्हणून मग थोडा लेट लसूण लावला आणि रान तर तयार लेटच झालं आहे, पण लसूण पण लेटच लावला, कारण परत नको. तर आता आहे ना दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला.
रोग व्हाय.
पहिल्या दिवशी तर झालाच नव्हता.
तर बघा असा बारीक बारीक लसूण उरला आहे. आता लसूण लावायचं झाला आहे. हे 2 वाफे लावले लसूण मी, पण मला 2 दिवस लावायला गेले.
तर बघा एवढे 2 वाफे लावले लसणाचे, भरपूर लांब आहे त्या कडापासून तर त्या मकाच्या कडापर्यंत इतके लांब आहे. तर चला आता लसूण लावायचं झाला, आता घरी चाललोय.
तर बघा इथं आहे ना संध्याकाळचं वातावरण आहे, मस्त बगळे पण आले इथं आणि कावळ्यांची पण शाळा सुटली, कावळे पण चालले घरी. मस्त असं वातावरण आहे संध्याकाळचं.
तर बघा 2 वाफे लावले लसणाचे, तर लसूण लावायचं झालाय. 2 दिवस गेले मला लसूण लावायला. तर चला आता आहे ना लसूण लावायचं झाला, आता मी घरी चालली आहे. तर व्हिडिओची एंडिंग इथंच करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आता संध्याकाळचे आहे ना 5:30 वाजले, तर 5:30 वाजेपर्यंत लसूण लावायचा झाला, पण 2 दिवस लागले मला लसूण लावायला. 2 वाफे होते ना, तर 2 दिवस लागले. तर चला तर व्हिडिओची एंड इथंच करते.